रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर म्हणलं बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही आलेला, तर म्हणलं आज चला नवीन किचन वाट्यावर नवीन व्हिडिओ आपण शूट करू. तर हे आता नवीन किचन रूम तयार केलेले आहे. तसं तर आपलं हे हे पा पूर्ण किचन वट्टा हे तयार झालेले आहे, अजून बाकी कामं राहिलेली आहेत. तर पहा इथं अन्नपूर्णा देवीचा फोटो पण लावलेला आहे. तर किचन वट्टा तयार झालेला आहे. इथं जस्टच गॅस आणलेला आहे. तर चला म्हणलं नवीन व्हिडिओ नवीन किचन वाट्यावर आपण तयार करू. तसंच आमचं बांधकाम नवीन नाही, जुनंच आहे. फक्त आमची किचन रूम दुसरी होती, तर आम्ही ती बदलली आणि ही किचन रूम केली, थोडीशी रिपेरिंग केलेली बाकीची पण रूमची. तर त्यामुळे व्हिडिओ टाकायला शूट करायला वेळच नाही भेटला. तर चला म्हणलं आज आपण नवीन व्हिडिओ शूट करू. तर त्यासाठी पहा आपण कधी पण पोह्याचा चिवडा करून खातो, मुरमुऱ्याचा चिवडा करून खातो. तर म्हणलं चला एक म्हणलं आम्ही काय केलेले दहा पंधरा किलो वाटाणे घेऊन त्याची डाळ केलेली आहे. कारण नुसत्या तुरीच्या डाळीचं वरण खाल्लं ना तर ॲसिडिटी होते. पण आम्ही काय करतो, अर्धी वाटाण्याची डाळ आणि अर्धी तुरीची डाळ अशी मिक्स करून वरण तयार करतो आणि त्याने बिलकुल ॲसिडिटी होत नाही. कारण तुम्ही पण म्हणजे असं करून पहा, कारण आम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे. ॲसिडीचं ॲसिडिटीचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे म्हणून आम्ही डाळ वापरतो. त्यासाठी वाटाणे घेतली होती भरपूर. वाटाण्याचे पण दोन प्रकार आहेत, हिरवा वाटाणा आणि पांढरा वाटाणा. तर आम्ही पांढरा वाटाणा घेतला होता, त्याची डाळ तयार केली. मग डाळ चालता चालता माझ्या डोक्यात एक आयडिया आली, चला म्हणलं आपण पोहे मुरमुरा चिवडा तर कधीही खातो, असं वेगळं काय ते चटपटीत करावं. तर म्हणलं चला वाटाण्याची डाळ भिजू घातली ही, याचा चिवडा करायचा. चिवडा म्हणा किंवा चटपट मसाला डाळ म्हणा की आम्ही कर बनवणार आहोत. तर हे डाळ फक्त चार ते पाच घंटेच भिजू घालायची, पण मी हे जास्त वेळ भिजली कारण माझ्याकडं पाहुणे आले होते, त्यामुळे मसाला डाळ करायला वेळच भेटला नाही. तरी जास्त वेळ भेटलेले भिजलेले सात आठ घंटे, तुम्ही चार पाच घंटे भिजू घालू शकता. त्या पहा मस्तपैकी अशी डाळ भिजलेली. चला तर आपण मसाला डाळ कशी करणार आहोत ते पाहूत आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहा ही वाटाण्याची डाळ चांगली दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, ही डाळ अशी एका टोपल्यात निथळायला ठेवायची. तर पहा अशा प्रकारे डाळ पूर्ण अशी टोपल्यामध्ये निथळलेली, चाळणीत नि नितळा किंवा अशा टोपल्यात येळाच्या नितळा, त्याला चांगली नितळू द्यायची. आणि हे काय करायचं, फॅनखाली अर्धा एक तास चांगली अशी कॉटनच्या कापडावर पातळ अशी सुकू घालायची. तर पहा छानपैकी अशी डाळ निथळलेली. आता ही अशा कॉटनच्या कपड्यावर, टावेलवर किंवा कॉटनच्या कपड्यावर कशावरही अशी चांगली फॅनखाली अशी पातळ अशी वाळू घालायची.
हे पहा, अशी एकदम पातळ अशी फॅनखाली सुकवायला ठेवलेले, एक अर्धा पाऊण तास ठेवायची सुकवायला. पहा, एक घंटाभर डाळ घातली होती फॅनखाली सुकायला, त्या पहा मस्तपैकी सुकलेले. पाऊण घंटा किंवा एक घंट्यामध्ये छानपैकी अशी सुकते. हे पहा मस्त झालेले. चला तर आता हिला तळून घ्यायची. तर पहा डाळ मस्त झालेली आहे, चांगली सुकलेली. तर चला आता ही गॅसवर कढईमध्ये तेल गरम केलेल्या डाळ तळण्यासाठी. तेल गरम झालं का पाहूत. हां, पहा छानपैकी गरम झालेले. तर काय करायचं, हे असं झाऱ्या ठेवून थोडीशी एक मुठमुठ, माझी छोटी कढई असल्यामुळे थोडी थोडी, जास्त मोठी कढई असले जास्त टाकू शकता, माझी छोटी कढई असल्यामुळं. आणि जास्त कडक पण तळायची नाही करपेपर्यंत. तर पहा अशा प्रकारे झाऱ्यामध्ये छानपैकी अशी तळायची. पहा जास्त करपेपर्यंत नाही तळायची, कडकपणा येतो, खुसखुसपणा राहत नाही. ह्या पहा छानपैकी तळलेली, या छान आता नितळून घ्यायचं. आता कसं खुसखुशीत झालेली. आता मी झाऱ्याच्या ऐवजी अशी डाळ सोडणार आहे, थोडी थोडी टाकायची. तळलेली कशी ओळखायची, तर डाळ अशी वरती आली ना की समजायची डाळ तळलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण डाळ तळून घ्यायची. हे पहा अशी तळली का बघायची. डाळ अशी तळताना अशी वरती आली की समजायचं तळली म्हणून. जास्त करपेपर्यंत नाही तळायची, कडकपणा होतो. हे पहा अशी वरती आली की तळली समजायचं. आता हे पहा छानपैकी तळलेली, आता याला काढून घ्यायचं. हे पहा पूर्ण डाळ तळून झालेली आहे. आता हे दीड वाटी डाळ होती आणि त्याच वाटीने एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे पण तळून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे दोन तीन तास भिजवून घ्यायचे आणि भिजल्याच्या नंतर तळले तरी छान होतात, पण आम्ही भिजवले नाही काही नाही, असे तळणार आहोत. आणि एक राहून गेलं माझ्याकडून, हे डाळ चार पाच घंटे भिजू घालताना याच्यामध्ये सुरुवातीलाच भिजू घालताना थोडासा सोडा टाकायचा, म्हणजे डाळ तळताना आणखीन खुसखुशीत होते. चला तर मग शेंगदाणे तळून घेऊ. आणि सोडा तुम्ही भिजत घालताना नाही टाकला तरी पण डाळ छान होते, फक्त तळताना थोडीशी काळजी घ्यायची. शेंगदाणे भिजू घालून तळायचं कारण म्हणजे असे जर तळले ना तर शेंगदाणे असे फटफट उडण्याची भीती असते, म्हणून भिजू घालतात कोणी कोणी, आम्ही भिजू नाही घातले, असे तळून घेणार आहेत. शेंगदाणे कमी जास्त झालं तरी काय नाही, एवढं काय मोजमाप नाही काय नाही, डाळीचं पण आणि शेंगदाण्याचं पण.
हे पहा, शेंगदाणे पण छानपैकी असे तळलेले याच्यात टाकायचे. आता शेंगदाणे तळल्यानंतर हे एक लसणाची गड्डी घेतलेली, हे साल कालेले नाही काही नाही, सालासहित फक्त थोडीशी ठेसून घेतलेले. न ठेचता जर तळली तर उडून पटकन अंगावर येते, म्हणून थोडीशी ठेसून घेतलेले. तर हे पण अशी तळायची. हे पण असं छान लालसर तळून घ्यायचं. आता मस्त लालसर झालेलं आहे. हे पहा, लसूण पण छानपैकी तळलेलं आहे. आता यामध्ये थोडासा कढीपत्ता घ्यायचा तळून त्याच तेलात. पहा आता डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण हे सगळं तळून झालेलं आहे. आता ह्याच्यात काय करायचं तर थोडंसं लाल तिखट एक चमचाभर टाकायचं, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडासा चाट मसाला टाकायचा, कमी जास्त याला पण करू शकता. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं एक अर्धा चमचा. चला तर त्याला मिक्स करून घेऊ. पहा आवाज कसा यायला कुरकुर असा मस्त अशी खुसखुशी डाळ झालेली. छानपैकी अशी मस्त मसाला डाळ झालेली. असे मधल्या वेळात असे चटपट खाण्याची इच्छा झाली दुपारच्या वेळेत तर आपण हे असं करून खाऊ शकतो. तर मंडळी कशी वाटली आमची हे मसाला डाळ चटपटीत करण्याची पद्धत, साधी आणि सोपी. आणि जर तुम्हाला अशी पद्धत आवडली तर तुम्ही पण एक अर्ध्याच वाटीची वाटाणे डाळ आपल्या घरी नाही करणं झाली ना तर वाटाणा डाळ विकत पण भेटते मार्केटला. तुम्ही अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास कशी लागते मसाला डाळ ते आम्हाला कमेंट करून सांगा. पहा किती खुसखुशीत अशी झाली. तर पहा एकदम मस्त अशी मिक्स झालेली. तर पहा तुम्हाला थोडीशी खाऊन दाखवते, खूप खुसखुशीत अशी झालेली आहे. पहा तुम्हाला खुसखुस असा आवाज येत असेल, एकदम छान अशी चटकदार चवदार झालेली. अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला जर तुम्ही लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ, काही गॅसवरचे, काही चुलीवरचे, काही मातीच्या भांड्यातले, पितळेच्या भांड्यातले असे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चला तर मंडळी, करून पहा तुम्ही पण अशी. आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा खूप छान झाली अशी खुसखुशी, मस्त अशी. या तर मग चणा डाळ मसाला डाळ खायला.